नमस्कार मंडळी, मी तृप्ती. मी तुमच्यासाठी नवरात्री स्पेशल काही खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी तुम्हाला नवरात्रीबद्दल कामात येणारी माहिती सांगणार आहे. नवरात्रीचे 9 दिवस, 9 शुभ रंग, 9 माळा, 9 नैवेद्य. चला तर मग माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा शारदीय नवरात्र महोत्सव दिनांक 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार पासून सुरू होणार आहे, तर ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार पर्यंत असणार आहे. ज्यावेळेस देवीचा प्रारंभ रविवार व सोमवारी होतो त्यावेळेस देवीचं वाहन हत्ती असते. यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. दरवर्षी देवीचे वाहन वेगवेगळे असतात, तर त्याचे अर्थसुद्धा वेगवेगळे असतात. देवीचं वाहन हत्ती आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवावे. देवी जेव्हा हत्तीवर येते तेव्हा असे मानले जाते की भरपूर पाऊस येतो आणि पीक चांगले येते असे मानले जाते. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे 22 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार, शुभ रंग आहे पांढरा, नैवेद्य आहे गाईचे तूप. गाईच्या तुपापासून जे पदार्थ बनवले जाते त्याचे नैवेद्य लावू शकतो. प्रथम रूप शैलपुत्री, नाव आहे अंबा, पहिली माळ विडा. तसेच तुम्ही घटाला किंवा देवीला विळाच्या पानाची माळ घालू शकता. दुसरा दिवस दिनांक 23 सप्टेंबर 2025, वार आहे मंगळवार. या दिवसाचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्यामध्ये साखर व साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवतात. द्वितीय रूप आहे ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा. देवीला किंवा घटाला गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलांची माळ घालू शकता, अत्यंत शुभ मानली जाते. तिसरा दिवस दिनांक 24 सप्टेंबर 2025, वार आहे बुधवार. शुभ रंग आहे निळा, नैवेद्य आहे दूध. दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही दाखवू शकता. तृतीय रूप आहे चंद्रघंटा, नाव आहे अष्टमुखी. तसेच तुम्ही देवीला किंवा घटाला तुळशीच्या पानांची त्यामध्ये मंजिरी आली तरी चालेल. चौथा दिवस दिनांक 25 सप्टेंबर 2025, वार आहे गुरुवार. देवीचा शुभ रंग आहे पिवळा, नैवेद्य आहे गोड भजी. तसेच चतुर्थ रूप आहे कुष्मांडा, नाव आहे भुवनेश्वरी. तसेच आपण देवीला किंवा घटाला लवंगाची माळ घालू शकतो. फक्त ते 5, 7, 9, 11 या संख्यांमध्ये अशी असावी आणि ते फुलांसहित असावी. पाचवा दिवस, याला म्हणतात ललिता पंचमी. दिनांक 26 सप्टेंबर 2025, वार आहे शुक्रवार. शुभ रंग आहे हिरवा, नैवेद्य आहे केळे किंवा लाल रंगाचे फळ, डाळिंब, सफरचंद. पाचवे रूप आहे स्कंदमाता, नाव आहे ललिता. तसेच आपण देवीला किंवा घटाला लाल फुलांची माळ घालू शकतो. जास्वंद, गुलाब, तेरडा. तसेच आपण सुवासिक फुलांची माळ सुद्धा घालू शकतो. आता एक महत्त्वाची माहिती देत आहे, ते तुम्ही महत्त्वपूर्वक ऐका, त्यामुळे तुमचा गोंधळ होणार नाही. दिनांक 27 सप्टेंबर 2025, वार आहे शनिवार. ललिता पंचमीची तिथी रात्री 10 वाजल्यानंतर संपून मग षष्ठी तिथी लागणार आहे. हा दिवस आपल्याला सहावी माळ किंवा षष्ठी म्हणून पाळता येणार नाही आहे. अर्धी पंचमी अर्धी षष्ठी अशा दिवसांची स्थिती बनत आहे. म्हणून नवरात्रीचा सहावा दिवस दिनांक 28 सप्टेंबर 2025, वार आहे रविवार.
देवीचा शुभ रंग आहे राखाडी. देवीचा नैवेद्य आहे मध. देवीचे सहावे रूप आहे कात्यायनी, नाव आहे महाकाली आणि सहावी माळ आहे बेलांची पाने. तसेच तुमच्याकडे छोटीशी मूर्ती असेल तर त्याला बेलपान व्हावे आणि घटाला बेलाच्या पानाची माळ घालू शकता. सातवा दिवस सप्तमी, दिनांक 29 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार. या दिवसाचा शुभ रंग आहे तांबडा अर्थात नारंगी. या दिवशी आपण देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवतो. सातवे रूप कालरात्री, नाव आहे जगदंबा. तसेच तुम्हाला देवीला किंवा घटाला झेंडूच्या पानाची किंवा पिवळ्या फुलांची माळ घालू शकता. तसेच सातव्या माळेला पुरणाचे दिवेसुद्धा करतात. या ठिकाणी मी तुम्हाला आठवण करून देत आहे, यानंतरचा आठवा दिवस म्हणजे अष्टमी, जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. दिनांक 30 सप्टेंबर 2025, वार आहे मंगळवार. या दिवसाचा शुभ रंग आहे मोरपंखी. देवीला नैवेद्य म्हणून खीरपुरी, चण्याची सुकी भाजी दाखवावी. या दिवशी नारळसुद्धा फोडू शकतो. देवीचे आठवे रूप आहे महागौरी, नाव आहे नारायणी. आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानाची माळ घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. यानंतरचा नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी बऱ्याच ठिकाणी शस्त्रपूजा, नवरात्रीचं विसर्जन. या दिवशी नवरात्रीची नववी माळ दिनांक 1 ऑक्टोबर 2025, वार बुधवार या रोजी आलेली आहे. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. नैवेद्य म्हणून पांढरे तीळ, गूळ आणि तीळ पण ठेवू शकतो. आंबाडीची अथवा मेथीची भाजी व त्याचबरोबर भाकरी किंवा चपाती असा पण आपण नैवेद्य दाखवू शकतो. देवीचे नववे रूप आहे सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका. या दिवशी देवीला किंवा घटाला लिंबाची माळ किंवा झेंडूच्या फुलाची माळ घातली तरी चालेल. जर ते शक्य नसेल एक लिंबू ठेवले तरी चालेल. नवरात्रीची सांगता म्हणजे शेवटचा दिवस विजयादशमी. या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळखतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे एक दिवस. काही कुटुंबांमध्ये या दिवशी घट विसर्जन होते. या दिवशी दिनांक 2 ऑक्टोबर 2025, वार आहे गुरुवार. या दिवशी सरस्वती पूजन, वाहन पूजा, आपट्याची पाने सोने म्हणून वाटतात. रावण दहन, देवांची तळीसुद्धा आठवणीने भरावी. त्याशिवाय देवीचा कुळाचार पूर्ण होत नाही. देवीची आरती करावी. महानैवेद्यामध्ये पुरणपोळी दाखवावी. झेंडूची फुले व आंब्याची पाने यांचे तोरण दारास व देवीला घालणे आवश्यक आहे. शेती अवजारांची पूजा, शेतजमिनीला नैवेद्य दाखवणे, खरेदीसाठी, नवीन व्यवसायांसाठी उत्तम दिवस मानला जातो. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला नवरात्रीबद्दलची माहिती? तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तर चला मग भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत.